नमस्कार, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात Maharashtra News Time. राज्यातील एस टी कर्मचाऱ्यांनी अचानकपणे राज्यव्यापी संप पुकारला आणि त्यामध्ये आता एस टी सगळे बंद आहे. बीडसह राज्यभरातील बसेस दिवसभर जागच्या जागी थांबल्यामुळे प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. बीड जिल्ह्यातील सर्वच आगारातील कर्मचारी सहभागी असल्याने आठशे बारा फेऱ्या ह्या रद्द करण्यात आल्या आहेत. यावेळेसच पाटोदा आगारातील वाहक मिसाळ आणि मुळे यांनी लिंबा गणेश येथील भालचंद्र माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात शिक्षण घेत असलेल्या शालेय विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी एस टी वाहतूक सुरू ठेवली. यामध्ये त्यांचं सर्वच स्तरातून कौतुक होत आहे, कारण एकीकडे राज्यव्यापी संप, त्यामध्ये कर्मचारी सगळेच संपावर, एसट्या बंद, त्याचबरोबर या सगळ्या गोष्टीमध्ये जे प्रवासी आहेत त्यांचे हाल होत आहेत. यामध्ये आता विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये याच सगळ्या भावनिक दृष्टीतून त्यांनी ही बस चालू ठेवली आहे. यामुळे त्यांचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात तर आहेच, मात्र काय म्हणतायत हे कर्मचारी पाहूया.
कुठल्या आगाराची गाडी आहे?
पाटोदा आगार.
सध्या संप सुरू आहे ना?
हो.
मग कसं काय?
अ, काल दिनांक तीन चार दोन हजार चोवीसपासून संप चालू आहे, परंतु संपामध्ये आम्ही सहभागी नाही आहेत, कारण की शालेय विद्यार्थ्यांसाठी अ, आम्ही काल ड्युटी केली आणि आज पण आम्ही लिंबा गणेशचे विद्यार्थी सोडण्यासाठी आलेलो आहे.
काय ना तुमचं?
अ, माझं नाव जी एम मिसाळ, वाहक पाटोदा आगार, चालक मुळे अण्णा, पाटोदा आगार.